सहन होणार नाही, कारण आपल्या मराठी माणसावरती जर अन्याय होत असेल प्रत्येक टाइमला कर्नाटकमध्ये तर आम्ही सहन करणार नाही. कारण कर्नाटकमधलं काय वेगळं नाहीये, कारण तिथं सुद्धा भाजपचं आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हा त्यांना आमचा इशारा समजावा. हे आता तात्पुरता स्वरूपात समजा, एक सुद्धा गाडी पुण्यात नाही जाऊन देणार नाही, गाड्या फोडून टाकू. कारण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला तिथं मारहाण होते आणि तुम्ही बघायची भूमिका घेताय तर अजिबात सहन करणार नाही. मुख्यमंत्री, गृहमंत्री का शांत बसलेले आहेत? कारण महाराष्ट्र काय पेटून द्यायचंय का आपल्याला? महाराष्ट्रीय माणसाला अजिबात सहन होणार नाही. शेजारची राज्य आहेत तर ते तुम्ही तुमच्या गळचेपी जर तिथं चालत असेल तिथं आम्ही आमच्या मराठी माणसासाठी रस्त्यावरती शंभर टक्के उतरतो आणि कायम उतरू. आणि मराठी माणसासाठी रस्त्यावर.
आणि आम्हाला मारता चांगलं येतं, यांच्यापेक्षा जास्त आम्हाला चांगलं मारता येतं. आम्ही तर मारायचं म्हणलं तर आम्ही इथं एक पण गाडी येऊन देणार नाही, कोणाला काही फिरून द्यायचे नाही.
आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि इतिहास हा कायम लक्षात ठेवा. कर्नाटकांनी त्या पद्धतीत राहावं, आता सहन होणार नाही.
आता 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 तुमच्याकडून एसटीला काळं फासण्यात आले, पुढची भूमिका काय असणार आहे?
तो जाहीर ही फक्त आता प्रशासनाला आपलंच आहे, त्यामुळे प्रशासनाला एक बाजू म्हणून आम्ही फक्त प्रशासनाला एक जास्त वेठीस धरत नाहीये म्हणून फक्त हा इशारा दिलाय. यानंतर सर्व गाड्या फोडून जाळून टाकल्या जातील एवढं सांगतो शिवसेनेमार्फत. कारण प्रशासन शेवटी आपलंच आहे, त्याला आता वेठीस धरणं योग्य नाही. कारण इथंच गृहमंत्री आलेले आहेत, त्यांना हा संदेश देणं आम्हाला अपेक्षित आहे.
ऍक्च्युली कर्नाटकात जी घटना घडली त्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेनावाले इथं आंदोलन करणार आहेत याची माहिती आम्हाला मिळालेली होती. त्यामुळे इथल्या बसेसचं काही नुकसान होऊ नये वगैरे म्हणून इमिजिएट स्टाफ इथं पाठवलेला होता आणि त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचं नुकसान काही झालं नाही. फक्त एका गाडीला काळं लावण्यामध्ये ते सक्सेसफुल झालेले आहेत. संबंधित लोकांवरती त्या लोकांना डिटेन करून पोलीस स्टेशनला नेलेलं आहे. जी काही कायदेशीर कारवाई असेल ती त्यावर केली जाईल.
किती जणांना ताब्यात घेतलेले आणि काय कारवाई करण्यात येईल?
एक चार पाच जणांना नेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी लिगल असते कारवाई डिटेन्शनची ती होईल.